एकत्र जमलेले आहेत. काय नेमकं या बैठकीचं नियोजन असणार आहे? कारण स्थानिक स्वराज्य संस्था देखील आता निवडणुका त्याच्या येतील दोन.
नाही, महायुतीच्या किंवा आमदारांची आणि खासदारांची बैठक आज आहे. त्या बैठकीचा उद्देश असा आहे की DPTCची मीटिंग उद्याच्या सोमवारी होते. सोमवारी ही DPTCची बैठक होत असताना पुढच्या जिल्हा परिषदच्या निवडणुका येत आहेत, तर त्याच्यापूर्वी निधीचं वितरण करणं आणि सगळ्यांच्या विचारानं आणखीन काही विकासाचं आणि विधायक अशा पद्धतीची जी काय राजकीय भूमिका असतील त्या सगळ्या दृष्टिकोनातून उद्या आजची बैठक आहे.
खरं तर कोल्हापूर जिल्हा असेल, सांगली जिल्हा असेल, शिवसेनेने खूप मोठ्या प्रमाणात इनकमिंग सुरू केलेलं आहे. पैलवान असतील किंवा कोल्हापूर जिल्ह्यातील, कोल्हापूर शहरातील नगरसेवक असतील, कशा पद्धतीने ऑपरेशन टायगर सुरू केले म्हणायचं?
निवडणुका आहेत, शिवसेनेचं संघटन अजून मजबूत करण्यासाठी आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली अनेक लोक अतिशय चांगल्या पद्धतीनं समाजाचं काम करणारे सर्व राजकीय पदाधिकारी सर्व राज्यामध्ये अत्यंत उत्स्फूर्तपणाने आमच्या सगळ्यांच्याबरोबर सहभागी होत आहेत. त्यामुळे साहजिकच ते संपूर्ण राज्यात जे आहे ते कोल्हापुरात आणि सांगलीतसुद्धा असणार आहे. या सगळ्याचा उपयोग इतका चांगला होईल की उद्याच्या निवडणुकांमध्ये सुद्धा निश्चितपणानं अतिशय भरीव कामगिरी करण्यासाठी शिवसेनेला त्याचा फायदा होईल.
ऑपरेशन
पण सतेज पाटील असं म्हटले की कुठलंही ऑपरेशन जनतेच्या आणि आमच्यामध्ये कुठलंही ऑपरेशन चालणार नाही.
चालणार नाही. ऑपरेशन टायगरचा काय फरक पडणार नाही
सतेज पाटलांनी
नाही, पण मुळात ह्याला ऑपरेशन टायगर कोण म्हणायला हा पहिला प्रश्न आहे. आणि दुसरा मुद्दा असा आहे की शिवसेनेचं संघटन वाढवणं ही आमची जबाबदारी आहे आणि ते करण्यासाठी आम्ही लगेच सगळी मंडळी अजून चांगल्या पद्धतीने काम करणं अपेक्षित आहे, ते सगळीकडेच आपण करतोय, त्यातलाच तो भाग आहे.
साहेब? मोखाड्यामध्ये रुग्णवाहिकेचा एक प्रश्न आलेला आहे की वेळेत पोचली नाही, त्यामुळं गर्भामध्येच त्या बाळाचा मृत्यू झाल्याची एक बातमी समोर येते. काय आउटपुट्स आहेत, काय घेतलं तुम्ही माहिती?
मी आरोग्याचे संचालकांना सूचना दिलेल्या आहेत, चौकशी करून सोमवारपर्यंत त्याच्यावरती वस्तुस्थितीचा अहवाल येईल आणि जे जे दोषी असतील त्या सगळ्यांच्यावरती कडक कारवाई केली जाईल.
आज पुण्यामध्ये एका सभेमध्ये शेतकऱ्यांनी अजितदादांच्या सभेमध्ये गोंधळ घातला, कर्जमाफी मागावी यासाठी गोंधळ घातला आहे, काय सांगाल?
नाही, दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत की एका बाजूला राज्याच्या एकूण सगळं राज्य चालवत असताना ज्या पद्धतीने लाडक्या बहिणींच्या सगळ्या फायनान्शियल सगळा जो काही बर्डन आहे ते सगळं पूर्ण करता करता थोडीशी <clears throat> या कर्जमाफीमध्ये थोडा उशीर होतो आहे, परंतु निश्चितपणाने एकदा निर्णय शासन ज्या वेळेला घेईल त्यावेळेला तो सगळ्या शेतकऱ्यांच्या दृष्टीने हिताचा असेल किंवा त्या सगळ्यांना निश्चितपणाने दिलासा देणारा असेल.
साहेब,
आज बच्चू कडूंच्या भेटीसाठी उद्या भूमिका आहे ती नेमकी काय असणार आहे शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भातली, बच्चू कडूंच्या उपोषणासंदर्भात?
शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी सन्माननीय बच्चू कडू साहेब आंदोलनाला बसलेत, उपोषणाला बसलेत आणि त्यांना भेटून त्यांना विनंती करणं, कारण ते एक अतिशय चांगल्या पद्धतीनं शेतकऱ्यांसाठी काम करणारे एक लढाऊ आमदार म्हणून सुद्धा त्यांची प्रतिमा आहे. त्यामुळे एका बाजूला हा प्रश्न सुटला पाहिजे, कारण सगळेजण आपण शेतकऱ्यांप्रती आणि सर्वसामान्य नागरिकांप्रती काम करत असतो, परंतु बच्चू भाऊंचा तब्येतसुद्धा खूप महत्त्वाची आहे आणि त्यामुळे उदय सामंत साहेब विनंती करायला गेले असणार की बाबा हा आपण प्रश्नही सोडवूया, पण प्रश्न सोडवताना तुमचीही काळजी घेणं गरजेचं आहे, त्यासाठी ते गेले असतील.
साहेब
सरकार कर्जमाफी करण्यासाठी वेळ काढूपणा करते असं राजू शेट्टी म्हणतात.
सरकार कर्जमाफीसाठी वेळ काढूपणा करते असं म्हणण्यापेक्षा ज्या पद्धतीने एकूण फायनान्शियल बर्डन आहे, शेवटी आपल्या खिशात 10 रुपये असतील तर त्या 10 रुपयाचे योग्य पद्धतीचं वितरण करण्याची किंवा नियोजन करण्याची जबाबदारीसुद्धा सरकारमधल्या प्रमुखांची आहे. सर्वच घटकांना न्याय द्यायचा आहे आणि दिला पाहिजे, पण त्याच्यासाठी थोडासा उशीर लागतो आहे. तो उशीर लागला तर त्याला आपण वेळ काढूपणा पण म्हणणं बरोबर नाही.
साहेब, रुग्णाला
साहेब, काल आपण पंढरपूर दौऱ्यावरती होता, विशेषतः आषाढीच्या या सगळ्या वारी संदर्भातला आढावा घेतला. कसं नियोजन असणार आहे? एकीकडे कोरोनाचं संकट राज्यावरती घोंगावतंय, अनेक रुग्ण वाढत आहेत, दुसरीकडे यात्रा देखील आहे, कसं नियोजन असणार आहे?
दरवर्षी महाराष्ट्राची परंपरा आहे की या वारीच्या निमित्तानं लाखो भाविक, लाखो वारकरी पांडुरंगाच्या दर्शनाला जात असतात. याच दर्शनाला जात असताना त्यांच्या आरोग्याची सुविधा आणि आरोग्याची काळजी घेणं हे आरोग्य विभागाची जबाबदारी आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीने त्याचं नियोजन करून अतिशय <clears throat> योग्य अशा पद्धतीचं संपूर्ण डॉक्टर्स असतील, सगळ्या बाईक ॲम्ब्युलन्स असतील, कार्डियक ॲम्ब्युलन्स असतील, आमचा 1500च्या आसपास जवळपास स्टाफ आहे की तो सगळा स्टाफ तिथं उपलब्ध करून ठेवणं, ICU उपलब्ध करून ठेवणं आणि 11th आवरला कुठलीही इमर्जन्सी आज जरी झाली तरीसुद्धा सर्व भाविकांची सोय आरोग्याच्या दृष्टिकोनातून घेणं, या काळजी घेणं, या सगळ्यासाठी कालच्या बैठकीमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं नियोजन आम्ही केलं आहे. आषाढी वारीच्या निमित्तानं लाखो भाविक ज्यावेळेला एकत्रित येतात त्यावेळेला त्यांच्या आरोग्याच्या सर्व सुविधा आणि समस्यांसाठी सुद्धा अत्यंत दक्षपणानं आमच्या यंत्रणेनं काम केलं पाहिजे, असंच अपेक्षित धरून कालची आढावा बैठक झाली आणि मला असं वाटतं की खूप चांगल्या पद्धतीनं आमच्या सगळ्या टीमनं नियोजन त्याचं केलेलं आहे.
म्हणजे कोरोनाच्या संकटावरती वारीवरती काहीच परिणाम होणार नाही कसं?
कोरोनाचं संकट, कालसुद्धा हा विषय पंढरपूरमध्ये बऱ्याचशा पत्रकारांनी विचारला होता, त्यावेळी मी सांगितलं होतं की कोरोनाचं संकट असं म्हणता येणार नाही, पण कोरोनाचे पेशंट्स जे सद्यस्थिती दिसत आहेत, भविष्यातसुद्धा पेशंटची जर काय संख्या वाढत असेल तर त्याच्यावरती योग्य नियंत्रण कशा पद्धतीने करायचं यासाठीची SOP जी केंद्र शासनानं आणि राज्य शासनानं दिलेली आहे त्याप्रमाणे त्या वारीतल्या सगळ्या टीमलासुद्धा आपण सूचना दिल्या आहेत आणि मला असं वाटतं की योग्य मॉनिटरिंग केलं तर त्याच्याबद्दल फारशी काळजी करायची गरज नाही.
साहेब, मोखाड्याचं थोडंसं अर्धवट राहिलं की 8 तास वेटिंग करायला लागलं ॲम्ब्युलन्ससाठी, तर ही यंत्रणा राज्यातल्या ॲम्ब्युलन्सची सक्षम आहे असं तुम्हाला वाटतं का?
मुळात या घटनेची संपूर्ण चौकशी करण्याचे आदेश मी संचालकांना दिले आहेत. संचालक आरोग्य त्याची चौकशी करतायत. सोमवारपर्यंत जो अहवाल येईल त्याच्यामध्ये ॲम्ब्युलन्स असेल, त्याच्यामध्ये डॉक्टर असतील किंवा अन्य कोण असतील, जे चुकीचे असतील त्यांच्यावरती कडक कारवाई होईल.
महाविकास आघाडीचं जेव्हा सरकार होतं त्यावेळी ॲम्ब्युलन्स 108ची योजना आली होती, त्यावेळी व्यवस्थित होती, मात्र आता तिथं कुठला तरी नवीन टेंडर भरण्यासाठी ही यंत्रणा बंद पाडण्याची एक प्रक्रिया सुरू आहे असं सतेज पाटलांनी आरोप केलेला आहे.
मुळात ही जी पूर्वीची ॲम्ब्युलन्सची एकूणच ॲम्ब्युलन्स होती, या ॲम्ब्युलन्सला 10 वर्षे पूर्ण झालेत. यापूर्वीच मागच्या सरकारमध्ये नवीन टेंडर या सगळेचं प्रकाशित झालं होतं. या टेंडरच्या नवीन जे काही टेंडर झालं होतं त्या टेंडरप्रमाणे नवीन ॲग्रीमेंट झाले.
मुळातच 10 वर्ष झाल्यामुळं सुद्धा एकूणच कामकाजावरती त्याचा परिणाम होतो, त्यामुळं ॲम्ब्युलन्स बदलणं गरजेचं आहे, नवीन घेणं गरजेचं आहे. मधल्या टप्प्यात निवडणूक, आचारसंहिता आणि थोडेसे कोर्टाचे सुद्धा रिस्ट्रिक्शन्स होते. आता हायकोर्टनं सुद्धा जे योग्य पद्धतीची कार्यप्रणाली अवलंब करा म्हणून सांगितलं आहे, त्यामुळे आम्ही नवीन ॲग्रीमेंट केलं आहे. आता त्याचा उपयोग अतिशय चांगल्या पद्धतीनं अद्ययावत अशा म्हणजे देशातल्या सर्वोत्कृष्ट अशा पद्धतीच्या ॲम्ब्युलन्स 108च्या ज्या आहेत त्या महाराष्ट्राच्या होतील अशा पद्धतीचं काम पुढच्या टप्प्यामध्ये आपल्या सगळ्यांना निश्चितपणाने दिसेल.
पुण्यामध्ये TV9चे कॅमेरामन शूटिंग करत असताना पोलिसांनी त्यांच्यामध्ये वाद झाला. पोलिसांनी असं म्हणलं की
बिघडल्याचं दिसतंय. सध्या हे खातं गृह खातं हे मुख्यमंत्र्यांकडे आहे, तर या ठिकाणी एक सक्षम चेहरा यायला पाहिजे असं वाटतं का? हे स्वतंत्र खातं व्हायला पाहिजे?
राज्याचे मुख्यमंत्री हे गृहमंत्री आहेत आणि अत्यंत सक्षमपणाने ते सगळ्या गोष्टींना न्याय देत आहेत. मला असं वाटतं की त्याच्यामध्ये ज्या काही सुधारणा करायला पाहिजे त्यासाठी आपण सूचना देऊ आणि त्या निश्चितपणाने केल्या जातील. चला, धन्यवाद.